मग तुझं फायनलच झाले का आता?
हा, आता नंबर पण लागलाय, मग जावंच लागन मला.
जावं लागेल म्हणजे?
मग आता बघ ना, किती मेहनत करून नंबर लागलाय माझा. अरे पण मला जावं लागन पुण्याला शिकायला.
अगं पण पुण्यालाच जायची काय गरज आहे का? आपल्या इथं कमी कॉलेज आणि शाळा आहेत का? पुण्यात काय असं?
अरे हो, पण तिकडे चांगली शाळा असती.
काय चांगली शाळा असती? इथं काय शिक्षक नाहीत का शिकवायला? हा, एवढं चांगलं आपलं इथल्या इथं शिकायचं आणि नंतर शेती करायची आहे ना आपल्याला. एवढी चांगली शेती आहे माझी आणि सोबत चार पाच गाया पाळू, ट्रॅक्टर आहे आपल्याकडे, मी ट्रॅक्टरचा बी धंदा करीन ना.
अरे हा, पण तेवढं शेतीत काय नाही होणार. जर मी जर शिकले आणि मोठे झाले, कलेक्टर झाले, तर मग आपले मग किती अं, दोघांना पण सपोर्ट होईल ना. विचार कर ना तू थोडा. है ना?
हे बघ, तुला खरं सांगू का, लहानपणापासून तुला ओळखतो मी, दुसऱ्या मुलीकडे बघितलं पण नाही.
हा.
मित्र मैत्रिणी सगळं तुझे. त्याच्यावरून तुला खरं एक सांगू का, तू कलेक्टर वगैरे होणारच नाहीये. मला माहिती ना तू किती हुशार आहे.
अरे पण तू सपोर्टला असल्यावर मग होईल मी.
मी पुण्याबद्दल काय काय ऐकलंय पण तुम्हाला नाही आवडत तसलं.
काय ऐकले?
मग पुण्यात शिकायला जातात पोरण बिघडत्यात.
मी नाही बिघडणार, मी रोज तुला फोन करीन.
फोन करशील पण तिकडं आता मला काय, मी काय बघायला आहे का तिथं? अं, उद्या तुला लागला बीडी काडीचा ना तिथं, मग काय करायचं मी?
छी, मला बिडी नाही आवडत, तुला माहिती ना, मला वास पण नाही सहन होत.
हा ते आहे बरं का.
मग
पण पण उद्या उद्या तुला चांगले भारीतले मित्र मैत्रिणी झाले तिकडे, मग तू तुम्हाला विसरशील.
नको, मी मित्र मैत्रीण करणारच नाही. त्यां त्यांच्याकडे तुझ्यासाठी काय असं गोल गोल गब्बू नसतच है ना.
हा, आणि असलं एखादं गबरू मग?
मी नाही बघणार त्याच्याकडे, मी फक्त तुलाच बघन.
हा पण अं, तुला उद्या शहर बीर आवडायला लागलं मग मी नाही जमणार आहे शेती बीती सोडून.
मला नाही आवडत शहर, तुला माहिती ना, मला शेतीच आवडते. पण शहरात उगाच शिकायचंय म्हणून मग जायचं, नाहीतर कोण जातो है ना.
मग, ती बी खरं आहे बरं का. पण कसं असतं माहिती आहे का तुला, आता उद्या मी पडलो साधा भोळा शेतकरी माणूस, माझं शिक्षण किती का आपलं बारावी बारावी तेरावी झालेली, ती बी मधनंच सोडून दिलेली. कधी मी शाळेत जायचो तर कधी मास्तर घरी यायचं. आणि उद्या तू जर समजली शिकली आणि झाली एखादी मोठी कोण, तर मग माझं आणि तुझं कसं जमायचं? तुला माझी लाज वाटेन.
नाही वाटायची लाज, त्यात लाज काय वाटायची?
मला तर त्याचं टेन्शन आलं बघ. आणि ते तुझा बाप तर लय खडूस आहे, उद्या परत म्हणून आमची पोरगी लय शिकलेली आहे, असं तसं, लग्नाचा खर्च बी नाही करणार आम्ही. माहिती आहे ना, आता तुझा बाप तर साधी डीपीची वर्गणी देत नाही आणि लग्नाचा खर्च कवा करायचा तू शिकल्यावर?
जाऊ दे, त्यांचं काय असू दे. मी शिकले ना, मग मी लय पैसे कमी, मग आपण दोघं पळून जाऊन लग्न करू.
हा प पळून जाऊन कसं जमनी?
चालेल ना?
शेती बीती कोण बघणार मग? हा मग बरं आहे, माझं म्हातारं राहू दे इथे शेती करायला आणि आपण जायचं पळून, हे काय बरोबर नाही.
तसं नसतं. अरे एवढे दिवस नाही जायचं, आपण थोडेच दिवस जायचं पळून आणि लगेच यायचं.
हा हा हा.
लग्न बिग्न करायचं मस्त आणि मग यायचं.
येताना व्याजा सकट नातू घेऊन आलो, मग म्हाताऱ्याला बी बरं वाटेन.
हे, तुझं काही पण हा.
<laughs> हा ना, तसं नाही, पळून गेल्यावर तोच एक इलाज असतो घरच्यांना खुश करण्याचा. सगळे नातवंड बघितलं की आजोबा खुश होतंय आपोआप.
असं पण असतं.
हा मग आपल्याकडे सगळं सोल्युशन आहे. पुण्यावर बी काढलं असतं मी सोल्युशन, पण तू जायलाच नव्हतं पाहिजे, ते उगाच काहीतरी काढलं.
पण जाऊ दे ना आता, थोडे दिवस आहे ना.
जाऊ दे ना, जाऊ दे ना.
चालतंय मग काय आता, जायचं तर जा, पण दर शनिवार रविवार इकडं यायचं काय.
हम्म. येईन ना मी तुला भेटायला येईन ना.
हा, तिकडं मित्र मैत्रिणी जास्त करायचे नाही.
मला नाही आवडत मित्र मैत्रिणी.
हा, आणि अभ्यास म्हणजे अभ्यासच करायचा.
अभ्यासच करीन आता.
हा, आणि पुण्यात गेली म्हणलं मिस कॉल द्यायचं बंद कर, फोन करीत जा डायरेक्ट आता.
बॅलन्स तू टाकीत जा.
हा.
बरं, मला नेऊन सोडतो का आता?
कुठं?
घरी चल ना आता.
चला.
चल मग काय.